जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, पीक विमा मंजूर झाल्यावर आपल्याला मिळणार की नाही, आपण त्यासाठी पात्र आहोत की नाही, हे कसं चेक करायचं तेही आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटात चला सांगतो. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी. आपला पीक विम्याचा अर्ज मंजूर झाला की नाही, अप्रूव्ह झाला की नाही, रिजेक्ट झाला, कसं चेक करायचं तेही या व्हिडिओमध्ये समजणार. आणि रिजेक्ट जर झाला असेल तर काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार. चला कुठलाही वेळ वाया न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. सर्वात आधी आपल्याला यायचं आहे प्ले स्टोअर ॲपमध्ये. यामध्ये आपल्याला सर्च करायचं आहे crop insurance. Crop insurance search केल्यानंतर अशा प्रकारचं ॲप दिसणार. हे आपल्याला इन्स्टॉल करावं लागणार आहे. गव्हर्मेंट ॲप आहे, मी इन्स्टॉल केलेलं आहे म्हणून इथं ओपन असं नाव येत आहे. इन्स्टॉल केल्यानंतर हे ओपन करायचं. ओपन झाल्यानंतर थोडा वेळ घेईल. त्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर इथं जो मोबाईल नंबर आपला रजिस्टर केलेला आहे तो इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर log in with OTP, OTPसाठी click करायचं आहे. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करून पुढे जायचं आहे. यानंतर अशा प्रकारचं आपलं अकाउंट इथं उघडणार. इथं आपलं शेतकऱ्याचं नाव दिसणार आणि यामध्ये माय पॉलिसीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पॉलिसी दिसणार, कुठल्या प्रकारची पॉलिसी आपण घेतलेली आहे. त्याआधी आपण इथं आपला महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सीझन खरीप, नंतर स्कीम PMFBY, नंतर वर्ष 2025 आणि प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण आपला क्लेम पाहू शकतो, कोणता अर्ज आपण भरलेला आहे, सर्व माहिती आपल्याला इथं दिसून जाणार, शेतकऱ्याचं नाव वगैरे. ठीक आहे. त्यानंतर आपण आता पाहू crop insurance क्लेम अप्रूव्ह झाला की रिजेक्ट झाला. क्रॉप लॉस इंटिमेशनमध्ये जायचं आहे, हे सिलेक्ट करायचं आहे सर्व, प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे बघा, हा जो फॉर्म आहे हा रिजेक्ट झालेला आहे, हे इथं दिसत आहे आपल्याला. म्हणजे या शेतकऱ्यांना विमा मिळणे मुश्किल आहे थोडासा. ठीक आहे. आता अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे क्लेम रिजेक्ट झाल्यानंतर? हाच प्रश्न आमच्या मनातसुद्धा आला होता. तर आम्ही हेल्पलाईन नंबरला कॉल केला, त्यांच्याशी बोललो, तर त्यांनी आम्हाला असे सांगितले की टोटल जेही तुम्ही अर्ज केले, क्रॉप लॉस इंटिमेशन पाठवले, ते सर्वच्या सर्व रिजेक्ट होतील. म्हणजे असा शासन निर्णय आलेला आहे की ते सगळे अर्ज रिजेक्ट होतील ऑटोमॅटिकली, पात्र अपात्र दोन्ही बी, आणि त्यांना डायरेक्टली त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पीक विम्याचे पैसे मिळून जातील. अशा प्रकारे त्यांनी आम्हाला माहिती दिली. ठीक आहे. बँकमध्ये येतील की नाही हे कसं चेक करायचं? आपली जी किसान ID आहे ती ID generate झालेली आहे की नाही, ॲक्टिव्ह आहे की नाही. अनेक शेतकऱ्यांची ID तर काढलेली आहे त्यांनी, पण ॲक्टिव्ह नाही आहे, ऑटो ॲक्टिव्ह, पेंडिंग असे काही तिथं त्रुटी येत आहेत. तर ते कसं चेक करायचं तो व्हिडिओ मी बनवलेला आहे आपल्या चॅनलवर, आपण जा आणि पाहून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.